मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण चमचमीत झणझणीत अगदीच तोंडाला पाणी सुटणार अशी मसूर डाळीची आमटी बनवणार आहे. खूप टेस्टी लागते ही आमटी. तर आपण ही पाकिटातली डाळ घेऊया. डाळ ही स्वच्छ आहे, निवडायला लागत नाही, तरी पण आपण धुवून घेणार आहे 2-3 पाण्यानं. एक 1.5 वाटी आपण डाळ घेतलेली आहे बघा. तुम्ही वाटीने घ्या, कपानं घ्या, कोणत्याही ह्यानं मापानं घ्या. 1.5 वाटी डाळ घेतली, 4 जणाला सहज पुरते ही आमटी. आता 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले मी आणि डाळीचे डब्बल पाणी घातलेलं आहे मी. वरला पेस्ट काढून घ्यायचा, उतू जाणार नाही. आपण टोपात डाळ शिजवतोय. पाणी पहिलेच मी गरम करायला ठेवलं होतं, त्यामुळे लगेच उकळी आली. वर फेस आलेला आपण काढून घ्यायचा, म्हणजे गॅसवर उतू जात नाही. थोडं झाकण ठेवायचं अर्धवट, लगेच डाळ शिजते. 5-10 मिनिटात सुद्धा लागत नाही, 5-7 मिनिटात डाळ शिजते ही. बघा आपली डाळ शिजून झाले. आपण आता खाली उतरून घेतले डाळ. कढई ठेवूया गॅसवर. कढई गरम होते आपली. 2 चमचे तेल घालूया. जिरं घालूया 1 चमचा. मोहरी घालूया 1 चमचा. जिरं मोहरी चांगली फुलू द्यायची. आता बारीक चिरून घेतलेला कांदा घालूया. कांदा बारीक चिरून घ्यायचा, चांगला परतून घ्यायचा तेलामध्ये. टमाटो घालूया. एक टमाटो मी घेतलं होतं. कढीपत्ता मी घातल्यानंतर एक 4-5 पानं घातली होती. हळद घालूया, धना पावडर घालूया, जिरा पावडर घालूया 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा घालूया. सर्व मसाला तेलात परतून घ्यायचा.
थोडा हिंग घाले. हिंगामुळे अजून आपल्या आमटीला टेस्ट येते भारी. बिडगी पावडर घाले एक चमचा, लाल मिरची पावडर. घरातला साठवणीचा मसाला घाला तुम्ही. एक चमचा मी वापरला कांदा लसूण मसाला. मसाला पण व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. आता आपण डाळ घालूया शिजलेली. मिक्स करून घेऊया. आता थोडं टोपात पाणी ओतून घातले मी. रसा तुमच्या कमी जास्त तुमच्या ह्याच्यावर निसावरून करा. अजून थोडं पाणी ओतते मी, एक ग्लास. चवीपुरतं मीठ घालूया. मिक्स करून घेऊया आपण. आता एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. वरून कोथिंबीर घालूया. कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. एक चमचा तूप घालूया. तुपान पण अजून खूप मस्त टेस्ट येते बघा. तर आपली मसूरच्या डाळीची आमटी तयार झाली. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन.